महापौर भाजपचा होईल हे मी बोललो कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये संघटनेमध्ये असं थोडं म्हणणार आहे मी की महापौर भाजपचा होणार नाही दोन हजार चार ला पहिल्यांदा ईव्हीएम आलाय आणि तेव्हा आणि नऊला ला दोन वेळेस या देशाचे प्रधानमंत्री हे काँग्रेसचे झाले तेव्हा कोणी ईव्हीएम आक्षेप घेतला नाही कोण म्हणलं आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहे का संजय राऊत त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळा वाता झाली त्यांच्यामुळे युती तुटली आता जर त्यांना उद्धव ठाकरे सांभाळला नाही तर आदित्य ठाकरे मध्ये उद्धव ठाकरे मध्ये भांडणं लावू शकतात ते ओघात नाही जाणीवपूर्वक बोललो असं आहे महापौर होणार म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाशी बैठका होतील हे सांगितलंय आणि बैठकीमध्ये चर्चा करू जागा वाटपाची महापौर भाजपचा होईल हे मी बोललो कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये संघटनेमध्ये असं थोडं म्हणणार आहे मी की महापौर भाजपचा होणार नाही अशी अपेक्षित आहे का तुला त्यामुळं भाजपचा महापौर होईल आणि त्याच्याबरोबर संघटनेमध्ये काम करत असताना मित्र पक्षाशी एकत्र येण्याची आमची पहिल्यापासूनची प्रथा आहे जे नेते वर निर्णय करतील त्या निर्णयाप्रमाणे खालचे निर्णय होतील लोकसभा विधानसभा जिल्हा परिषदा पंचायत समित्या या प्रत्येक वेळेस कधी कधी राज्य पातळीवरच्या साऱ्याच पक्षांनी स्थानिक पातळीवर निर्णय घ्या अशा प्रकारचे आदेश दिलेले आणि त्यामुळं वरच्या सूचना जसे येतील तसे पाळणारे पाहिजे आम्ही तो विषय मुख्यमंत्र्यांच्या अधिकारातला आहे माझ्या अधिकारातला नाही मला असं वाटतं की आमची संघटना तुम्ही नका चालू आम्हाला चालू द्या म्हणजे अधिवेशन राहुल गांधी मला असं वाटतं की हा विषय काही नवीन नाही आहे दोन हजार चारला पहिल्यांदा ईव्हीएम आहे आणि तेव्हा आणि नऊला दोन वेळेस या देशाचे प्रधानमंत्री हे काँग्रेसचे झाले तेव्हा कोणी ईव्ही एम आक्षेप घेतला नाही लोकसभेत आमची हार झाली त्यांनी कर्नाटक जिंकलं त्यांनी हरियाणा जिंकलं वर ऑब्जेक्शन नाही घेतलं कोणा आणि आता हारले तर हार झाल्याच्या नंतर अशी हार झाली की कदाचित आपल्या पक्षातले कार्यकर्ते इतर ठिकाणी जातील ते आपल्यावर नेतृत्वावर अविश्वास येऊ नये पण कार्यकर्ते थोपवण्यासाठी वर थो दोष देऊन कार्यकर्ते सांभाळून ठेवण्याचा हा प्रयत्न आहे निवडणूक आयोगाने राजकीय पक्षाला बोलून चॅलेंज स्वीकारलं होतं की ज्याला कोणाला यू एमबद्दल काही संशय त्यांनी यावं आणि आम्हाला सिद्ध करून दाखवावं की यू व्ही एममध्ये काहीतरी सेटिंग आहे पण कोणीही आरोप करणाऱ्यापैकी राजकीय कार्यकर्ता पक्ष त्या ठिकाणी आला नाही आणि त्यामुळं केवळ पक्षाची उतरलेली प्रतिमा पाहून सावरण्याचा हा प्रयत्न आहे हा निर्णय श्रेष्ठी घेईल आता आमचा हा विषय नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोण म्हणलं आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहे का संजय राऊत त्याने त्यांचा पक्ष सांभाळा वाता झाली त्यांच्यामुळे युती तुटली आता जर त्यांना उद्धव ठाकरे सांभाळला नाही तर आदित्य ठाकरे मध्ये उद्धव ठाकरे मध्ये भांडणं लावू शकतात ते देशमुखांची हत्या झाली त्याचं आम्ही समर्थन करत नाही जे कोणी दोषी असतील त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचं काम सरकार करेल मला असं वाटतं की आता सगळेच जे काही गुन्हेगार आहेत त्यांचं सी आय डीकडं प्रकरण गेलेलं आहे आणि त्या प्रकरणात दोषींना पकडून नक्कीच सरकार त्यांना सजा देईल याची मला स्वतःला खात्री आहे पक्षाचे दस जेव्हा असा तुमच्या पक्षाच्या यंत्रणेवरती ऑब्जेक्शन घेतात असं ते वाटत काय काय ज्याप्रमाणे सभागृहामध्ये टीका करतोय तुमच्या मित्र पक्षाच्या मंत्र्यावरती त्याशिवाय यंत्रणेवरती सुद्धा ते ऑब्जेक्शन दाखवतात अशा वेळी पक्षप्रमुख गृहमंत्री असतील मला असं वाटत ज्यांना त्यांना ज्याचा त्याचा अर्ध काढवा आपल्या मनातल्या वेदना त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि एखाद्या माणसाला ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या वेदना बोलून दाखवण्याचा अधिकार आहे

काही घटना घडी या देशात ते राजकारण करतातच लोक पण घटना गंभीर आहे या घटनेत जे कोणी दोषी त्यांना पकडले गेलं पाहिजे आणि त्यांना योग्य सजा झाली पाहिजे या आमचं मत